नमस्कार भक्तांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हा सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. आणि त्यासोबत आज एक नवीन व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, कारण की चैत्र नवरात्र आपलं सुरू होतच आहे, त्यासोबतच आपलं श्रीराम नवरात्र म्हणजेच श्रीराम नवमीसुद्धा आपली येणार आहे. तर तीस मार्च ते सात एप्रिल आपलं नवमी आहे. कोणती नवमी? चैत्र नवरात्र. ही चैत्र नवरात्र सहा एप्रिलला श्रीराम नवमी आहे. म्हणजे त्या दिवशी श्रीराम म्हणजे भगवान श्रीराम यांचा त्या दिवशी जन्म झाला होता. शुक्ल पक्षाच्या चैत्र महिन्याचा शुक्ल पक्षाच्या नवमीला श्रीरामांचा जन्म होता. म्हणजे प्रत्येक चैत्र हा महिना आहे, शुक्ल पक्ष कृष्ण पक्ष हे पंधरावडा पंधरावडा पंधरा दिवसाचं असं होत असतं, हे तुम्हाला माहिती आहे. तर चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमीला श्रीरामांचा जन्म झाला होता, म्हणून त्या दिवशी श्रीराम नवमी असं आपण साजरा करत असतो. तर तीस एप्रिल पास श्री तीस मार्च तीस मार्चपासून आपल्याला श्रीरामांची एक सेवा सुरू करायची आहे. आणि ती काय करायची आहे? रामरक्षा आपल्याला वाचायचं आहे. म्हणजे आपल्याला नवरात्र आहे आईचा, चैत्र नवरात्र म्हणून आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे, आईची सेवा करायची आहे, कुळाचार पाळायचा आहे. आईच्या सेवामध्ये तुम्ही पाठ करा, तुम्ही उपवास करू शकता, तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, तुम्ही <clears throat> आईला गुलाबाचं फूल अर्पण करू शकता, कोणत्याही प्रकारचे उपायसुद्धा करू शकता यावेळी. आणि त्यासोबतच आपल्याला रामरक्षासुद्धा रोज एक वेळेला वाचायचंच आहे, कारण की सहा एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी श्रीराम नवमी येत आहे. तर भगवान रामांचा सर्वात आवडता तो काय आहे? रामरक्षा आहे. कारण नावामध्येच तेवढी शक्ती असते की समुद्रावरती जे रामसेतू पूल बांधत होते त्यावरती फक्त एका दगडावरती भगवान रामचंच नाव लिहिलं तर ते दगड नदीवरती पाण्यावरती तो पोहत होता. तर या नावामध्ये किती ताकद आहे हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळेच आपल्याला श्रीराम यांचं नामस्मरण करायचं आहे. भगवान आपण जसं स्वामी समर्थांपण सुद्धा आपण नामस्मरण करायला सांगितलं जातं. नामस्मरणमध्ये जास्तीत जास्त त्याच्यामध्येच पॉवर आहे. त्यामुळे तुम्ही रामरक्षा हे वाचन करत चला, कारण या रामरक्षा म्हणजे स्वतः भगवान श्रीराम वचन देत असतात की ते आपली रक्षा करणार आहेत. हे श्रीरामांचं वचन आहे. रामरक्षा म्हणजे राम रक्षा, रामांची रक्षा नाही, रामांना रक्षाची काहीच गरज नाही आहे, रक्षाची गरज आपल्याला आहे. त्यामुळे श्रीराम भगवान राम आपल्याला वचन देत असतात की ते आपली रक्षा करणार आहेत, म्हणून आपल्याला रामरक्षा हे वाचायचं आहे सहा एप्रिलपर्यंत, कारण त्या दिवशी श्रीराम नवमी आहे. आणि काय करायचं की आता तुम्ही तीस तारखेपासून तर रामरक्षा रोज वाचलं आणि त्यासोबत शेवटच्या म्हणजे ज्या दिवशी रामनवमी असते त्या वेळेला ठीक बारा वाजून एकोणचाळीस मिनिट दुपारच्या वेळेला, दुपारी ठीक बारा वाजून एकोणचाळीस मिनिटामध्ये तुम्ही रोजही त्या वेळेला वाचलं तरी काही हरकत नाही, पण रोज नाही जर वाचलं तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे जे वेळ तुम्हाला मिळत असेल तेव्हा वाचा, पण रामनवमीच्या दिवशी ठीक बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला तुम्ही रामरक्षा पठण्यास वाचण्यास सुरुवात करायचं आहे. कारण बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला भगवान श्रीरामांचा जन्म झाला होता. जे कोणी देवांचा जे परब्रह्म गुरुमाऊलींचाही सांगत असते मी तुम्हाला, तर गुरुमाऊलींचाही जन्म वीस वीस मार्च एकोणीसशे पंचावन्न झाला होता आणि तोही बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला झाला होता. म्हणजे सांगायचं तात्पर्य की जेव्हा जेव्हा ईश्वरीय शक्ती भगवान भगवान जेव्हा जेव्हा जन्म घेत असतात या पृथ्वी तलावरती, या धर्तीवरती जेव्हा जेव्हा ते अवतार घेऊन जन्म घेत असतात त्यावेळेला त्यांची जी वेळ असते ते बारा वाजून एकोणचाळीस मिनिटावरच त्यांचा जन्म होत असतो. श्रीकृष्ण भगवान हे यामध्ये अपवाद आहे, कारण त्यांचा जे जन्म आहे रात्रीच्या बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला झाला होता. रात्री बारा एकोणचाळीसवरच झाला होता, पण तो रात्रीच्या. आणि श्रीराम म्हणा किंवा आपले गुरुमाऊली म्हणा किंवा श्रीपाद श्री वल्लभ म्हणा, हे सगळ्या यांचा जन्म जे आहे बारा वाजून एकोणचाळीस मिनिट दुपारी याच वेळेमध्ये झालेला आहे. त्यामुळे श्रीरामांचा जन्म बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षच्या नवमीला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला झालेला आहे. म्हणून आपल्याला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला रामरक्षा म्हणायला सुरुवात करायची आहे. केंद्रामध्येही याच वेळेला रामरक्षा वाचण्यास सुरुवात करत असतात आणि हाच वेळ असतो ज्या वेळेला पृथ्वी तलावर परब्रह्म अवतार घेत असतात. तर तुमच्या इकडे तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी जर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला जन्म घेतलेला आहे दुपारच्या किंवा रात्रीचा, म्हणजे जाणून घ्या की त्यामध्ये कोणती ना कोणती दैविक शक्तीचा संचार होतच आहे. ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपले परब्रह्म अवतार घेतलेले आहेत असं तुम्ही एक माहिती असणे गरजेचं आहे. त्यामुळे मी सांगितलं. आणि तुम्हाला रामरक्षा या दिवशी वाचायचं आहे आणि त्यासोबतच त्यांना आवडते त्यांचे जे शिष्य आहे, त्यांचे जे सेवक आहे मारुती राया हनुमान जी आहे, त्यांचीसुद्धा मारुती स्त्रोतसुद्धा तुम्ही नक्की वाचायचं वाचायला प्रयत्न करा. कारण भगवान रामांना आवडते जे त्यांचे भक्त आहेत हनुमान यांचीसुद्धा त्यामध्ये सेवा होणार आहे. म्हणजे आपले राम जे आहे ते नक्कीच प्रसन्न होणार आहे. त्यामुळे मारुती स्त्रोत आणि जे रामरक्षा आहे या दोन्ही स्त्रोत यांचा हा आपल्याला पठण रोज करायचं आहे. आणि रामनवमीच्या दिवशी तर बारा एकोणचाळीस वाजतापासून ही पठण आपल्याला करायला सुरुवात करायची आहे. बारा एकोणचाळीस वाजले दुपारचे की आपल्याला रामरक्षा आणि मारुती स्त्रोत दोन्ही वाचायला सुरुवात करायची आहे. हा रोज वाचणे सुद्धा अत्यंत फायद्याचा आहे, कारण रामरक्षा म्हणजे आपल्या प्रत्येक एक एक अंगाची रक्षा होत असते, ज्यामध्ये स्पष्ट असं दिलेलं आहे. तो संस्कृत आहे म्हणून प्रत्येकाच्या डोक्यामध्ये म्हणजे प्रत्येकांना असं लक्षात येत नाही, पण जेव्हा तुम्ही कंटिन्युअसली वाचत जाणार आहे तेव्हा तुम्हाला व लक्षात येईल की एक एक आपल्या टोका म्हणजे पूर्ण डोक्याच्या केसापर्यंत ते पायाच्या नखापर्यंत आपले सर्व आपली किडनी, लिव्हर, नाक, हात, पाय, डोळे, दात सगळ्या सगळ्यांची रक्षा त्यामध्ये स्पष्टपणे दिलेलं आहे की स्वतः रामरक्षा जर तुम्ही वाचलं तर स्वतः राम, भगवान राम तुम्हाला वचन देत असतात की ते तुमची केसा ते नखापर्यंत रक्षा करणार आहे. तर रामरक्षा हे तुम्ही फक्त याच नवमीपर्यंत, रामनवमीपर्यंत न वाचता आयुष्यभर वाचायला सुरुवात करा. बघा तुम्हाला कोणत्याही प्रकारचा संकट येणार नाहीत. हा माझं नाही, भगवान श्रीराम यांचं वचन आहे, त्यामुळे नक्की वाचा. म्हणून माझी एक असा प्रयत्न होता की प्रत्येकाला सांगा रामरक्षा हा खूप प्रभावी सेवा आहे. आपल्या आयुष्यामधलं शनी कमी, शनीचा जर एखाद्यांना त्रास होत असेल, शनीची साडेसाती त्यांच्यावर चालत असेल तर रामरक्षा हा अत्यंत प्रभावी अशी सेवा म्हणण्यात येणार आहे. तर नक्की ही सेवा करा आणि भगवान श्रीरामांचा आशीर्वाद घ्या. आणि त्यासोबत ही आपले जे कुळदेवींची नवरात्र आहे ते सुद्धा तुम्ही सेवा कंटिन्यू करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवड.